कारण शेतकऱ्याचा विषय आहे त्यांना मी सगळं वस्तुस्थिती सांगली जप्त झाली आहे कारखाना आणि उसाची बिल देणे बाकी आणि मग हा त्यांचा रोष आहे शेतकऱ्यांना मदत होणं गरजेचं आहे त्यांना कारण सकारात्मक भूमिका घेतली आणि नक्की त्या ठिकाणी आम्हाला नजप ठरतील अशी मला अपेक्षा भाजप प्रवेशाच्या आधार काही त्यांनी त्याच्यावर चर्चा केली नाही त्यांनी आता आमची चर्चा कारखान्याला मदतीच्या बाबतीत आहे त्यांनी म्हणले तुम्ही आम्हाला मदत करा आम्ही तुम्हाला मदत करू आम्ही म्हणलं त्याप्रमाणे आम्ही देखील सगळ्या तपास चर्चा केली देखील त्या ठिकाणी सकारात्मक आपण मदत करा मी पण मदत करू ही फक्त नक्कीच लोकसभेला मदत तुमच्याकडनं अपेक्षित आहे नक्कीच त्यांनी आम्हाला मदत करतात म्हणल्यावर आपलं पण त्यांना मदत करणं काम आहे म्हणजे अभिजित पाटील यावेळेला म्हाडा आणि सोलापूर लोकसभेला भाजपला मदत केलं काम आमचा आम्ही त्यांच्याशी चर्चा झाली अंतिम टप्प्यात त्याचा आम्ही सकाळी आमच्या संचालकांना चर्चा करून त्यांनी जे मदतीचा आम्हाला दिलाय त्याप्रमाणे निर्णय करून आम्ही तुम्हाला काय वाटते मदत करायला हवी जर त्यांनी मदत केली तर लगेच मूळ मुद्दा आहे की भेटायला काहीतरी ठरवून ठरवून आलो की कारखान्याला मदत झाली पाहिजे त्यासाठी म्हणेल ती किंमत आम्ही मोजायला तयार होतो हा तर काही फार मोठा विषय नाही दर पाच वर्षाला निवडणूक आहे एकदा जर कारखाना संपलाशयत करायला हवा आयुष्यभराचा नुकसानीचा शब्द माझ्यावर येऊन खऱ्या अर्थानं आम्ही ह्या भूमिका घेतोय की कारखान्याला मदत कोण करत कसं करत त्याप्रमाणे आम्ही त्या सकारात्मक